नमस्कार, माझ्या यूट्यूब आणि फेसबुक चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. आता लक्ष्मीपूजन येतच आहे दीपावलीचे, तर लक्ष्मी मातेचे असे सहज केलेले लक्ष्मी मातेच्या रूपाचे वर्णन आहे, तर ऐका. लक्ष्मी माता रूप तुझे ग भरले डोळ्यात, लक्ष्मी माता रूप तुझे ग भरले डोळ्यात, रत्नजडित मुकुट शोभतो हिरा कोंदणात, रत्नजडित मुकुट शोभतो हिरा कोंदणात. मोगऱ्याची वेणी शोभते कुरुळ्या केसात, मोगऱ्याची वेणी शोभते कुरुळ्या केसात, भाळावरती कुमकुम तिलक भ्रुकुटी रेखांकित, भाळावरती कुमकुम तिलक भ्रुकुटी रेखांकित. लोलक लोंबती वरी साखळ्या शोभती कानात, लोलक लोंबती वरी साखळ्या शोभती कानात, गळा गळसरी मोत्याची नथनी चमके नाकात, गळा गळसरी मोत्याची नथनी शोभे नाकात. लक्ष्मी माता रूप तुझे ग भरले डोळ्यात, रत्नजडित मुकुट शोभतो हिरा कोंदणात. सुवर्ण अलंकार तुला अतिशय शोभतात, सुवर्ण अलंकार तुला अतिशय शोभतात, तुझ्या प्रभेने तेही माते दिसती प्रकाशवंत, तुझ्या प्रभेने तेही माते दिसती प्रकाशवंत. चुडे तुझ्या हाती माते किनकिन करतात, चुडे तुझ्या हाती माते किनकिन करतात, अंगठ्यातील रत्न जणू चंद्रप्रभे समभासतात, अंगठ्यातील रत्न जणू चंद्रप्रभे समभासतात. लक्ष्मी माता रूप तुझे ग भरले डोळ्यात, रत्न जडित मुकुट शोभतो हिरा कोंदणात. कंठी कटी कंबरपट्टा माते दिसतो बहुशोभिवंत, कटी कंबरपट्टा माते दिसतो बहुशोभिवंत, जोडवे पैंजण रुनझुन करती तुझ्या ग पायात, जोडवे पैंजण रुनझुन करती तुझ्या ग पायात. एका हाती आशीर्वाद सारे अयोध्य झळकतात, एका हाती आशीर्वाद सारे अयोध्य झळकतात, सुंदर तुझे रूप ग माते मन मोहून जात, सुंदर तुझं रूप ग माते मन मोहून जात. लक्ष्मी माता रूप तुझे ग भरले डोळ्यात, रत्न जडित मुकुट शोभतो हिरा कोंदणात.
पूजा तुझी मांडता माते घर नाहत आनंदात. पूजा तुझी मांडता माते घर नाहत आनंदात. धूपदीपाचा दरवळ येतो, माझं मन प्रसन्न होतं. धूपदीपाचा दरवळ येतो, माझं मन प्रसन्न होतं. नैवेद्याची तयारी करते माते फार उल्हासात. नैवेद्याची तयारी करते माते फार उल्हासात. तुझ्या नामाची महिमा गायली जाते तिन्ही लोकांत. तुझ्या नामाची महिमा गायली जाते तिन्ही लोकांत. लक्ष्मी माता रूप तुझे ग भरले डोळ्यात. रत्न जडित मुकुट शोभतो हिरा कोंदणात. रत्न जडित मुकुट शोभतो हिरा कोंदणात. असं ह्या लक्ष्मी मातेचं चित्र माझ्या डोळ्यासमोर उभं राहिलं आणि मी ही रचना केली, स्तुती केली देवीची थोडक्यात. तर आवडल्यास कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. ऐकत रहा, आनंद द्या आणि आनंद घ्या. पुन्हा एकदा नमस्कार.